प्रेक्षक नमस्कार. आज आपण आहोत किल्ले धारूर तालुक्यातील पहाडी दहिफळ येथील धनगर वस्तीवर. या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून येथील नागरिकांचा प्रश्न आहे. गेल्या अनेक वर्षापासून म्हणण्यापेक्षा देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून या नागरिकांना कुठल्याही सुविधा मिळत नाहीत. या संदर्भात यांनी अनेक वेळा प्रशासनाकडे विनंती केली, अर्ज दिले. आपलं नाव सांगा.
परमेश्वर बळीराम शिंपले. पास 25 ते 30 वर्ष झाले तर आमची वस्ती इकडं स्थलांतरित झाली गाव उठल्यापासून आणि त्यावेळेसपासून आमच्याकडं लाईट नाही, रस्ता नाही आणि पाणी नाही, शाळेची विद्यार्थ्याची सुविधा कुठलीच नाही, आरोग्याची सुविधा नाही. याच्यासाठी आम्ही कलेक्टर ऑफिसला अर्ज दिलेले आहेत. कलेक्टर ऑफिसला आमचं एक असा निवेदन दिलं होतं आम्ही 2022मध्ये की त्यांना आमचं स्थला म्हणजे इथून स्थलांतर करावं आणि आमची पूर्ण मालमत्ता त्यांनी त्यांच्या ताब्यात घ्यावी आणि आम्हाला दुसरीकडे स्थलांतर करून द्यावं, असा अर्ज आहे. त्याच्यानंतर पुलासाठी आम्ही रस्त्यासाठी वेळोवेळी अर्ज दिलेले आहेत, पण आमची कुठलीच त्यांना दखल आजपर्यंत घेतलेली नाही. तसंच नेते मंडळीला देखील आम्ही निवेदनं दिलेले आहेत, त्यांना देखील आजपर्यंत आमचा विचार केलेला नाही.
आज बीड लोकसभेची निवडणूक आहे. यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या पंकजा मुंडे उभे आहेत. त्याचप्रमाणे तुतारी वाजवणारा माणूस याकडून बजरंग सोनवणे आहेत, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत, इतर भरपूर उमेदवार आहेत. या लोकप्रतिनिधीकडून आपल्या काय अपेक्षा होत्या आणि आज आपण काय निर्णय घेतला आहे वस्तीनं?
या म्हणजे आपल्याला कुठलं राजकारण करायचं नाही. आम्हाला याच्या अगोदर देखील आम्ही मतदान केलेलं आहे, सगळ्या पक्षासोबत आम्ही राहिलेलो आहे, परंतु आजपर्यंत आमच्या प्रत्येकाकडे जाऊन कुठलीच आमची अडचण सुटलेली नाही. त्यामुळं आम्ही पूर्ण वस्तीनं एक मतदानावर जोपर्यंत आमचे काम होत नाहीत तोपर्यंत आम्ही बहिष्कार टाकणार आहे असा निर्णय घेतलेला आहे.
आणि दहिफळ अंतर्गत या ठिकाणी कुंडलिका नदी आहे आणि या नदीपात्रातून पहाडी दहिफळ ते कुंडलिका नदीपात्रातून या ठिकाणी दुसऱ्या बाजूला धनगर वस्ती आहे. या वस्तीवर तब्बल किती नागरिकांची वस्ती आहे या ठिकाणी?
या ठिकाणी 125 जवळपास लहान मोठे नागरिक आहेत आणि 100च्या आसपास मतदान आहे.
तर एकजुटीने आपण निर्णय घेतला आहे, कसा आहे?
नाही, पूर्ण एकजुटीने निर्णय घेतलेला आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत किंवा आम्हाला सुविधा मिळत नाहीत तोपर्यंत आम्ही मतदान कुठलंही मतदान करणार नाहीत.
या निर्णयाला आपल्या गावातील किती नागरिकांचा पाठिंबा आहे?
गावातील नागरिकांचा नाही, परंतु वस्तीवरील पूर्ण नागरिकांचा पाठिंबा आहे.
तर आपण या ठिकाणी अर्ज दिले होते, या ठिकाणी आपण काय आंदोलन केलं होतं, तर त्यावेळेस प्रशासनाने येऊन आपल्या भेटी दिल्या, तर काय आपल्याला काय सांगितलं होतं?
त्यांना आम्हाला फक्त तोंडी एक आश्वासनं दिली आहे, परंतु त्याच्या पुढं आम्हाला कुठलीच सुविधा मिळालेली नाही.
नाव सांगा दादा.
गोकुळ मुरलीधर नांदे.
या ठिकाणी येथील वस्तीवरील नागरिकांचे प्रश्न आहेत. प्रशासन कसल्याही प्रकारे यांची दखल घेत नाही आणि अनेक वेळे निवेदन दिले, अर्ज दिले असं सांगतात. तर आज लोकसभेची निवडणूक लागली आहे आणि सर्वांनी एकमुखाने या ठिकाणी बहिष्कार टाकण्याचा निर्णय यांनी घेतला आहे. तर याबद्दल काय मत आहे आपलं, काय सांगाल?
बहिष्कार टाकण्याचं मुख्य कारण असं आहे की आम्ही पण धनगर वस्तीच्या लागूनच आमची बी समजा शेत जमिनीत आहेत, पण ज्यावेळेस नदीला पूर येतो, पाऊस होतो, अतिवृष्टी होती, त्यावेळेस ऊर्ध्व कुंडलिका प्रकल्प सोन्नाखोटा इथून पाणी जर सोडलं तर ते पाणी त्याचा म्हणजे जो पाण्याचा वेग असतो, हा डोंगर भाग असल्यामुळं त्या वाहत्या पाण्यातून अलीकड पलीकड जाता येता येत नाही. या ठिकाणी अशी अतिवृष्टी झाल्यानंतर स्वतः एक भाजपा नेते रमेशरावजी आडसकर साहेब यांना या ठिकाणी या वस्तीला सढळ हातानं काही मदत केली किंवा त्यांच्या उपजीविकेचा जो प्रश्न आहे कोणता किंवा त्यांना अन्न पाणी, तर त्यांना त्यांच्या परीनं जेवढी मदत करता येईल तेवढी केली. परंतु प्रत्येक वर्षी हे काय एक दोन वर्षाचा प्रश्न नाही, प्रत्येक वर्षी त्यांना जाण्या येण्यासाठी पावसाळ्यात खूप अडचणीत आणि धनगर वस्तीलाच नाही तर इकडं जे शेत जमिनीत ज्या लोकांच्या अर्ध्या लोकांच्या तर त्यांना पण अडचणीत ना, सगळ्यालाच ह्या गोष्टीची आवश्यकता आहे. तर एकट्या समजा धनगर वस्तीसाठीच मतदानाचा बहिष्कार नाही, त्यांना जर समजा हे झालं म्हणजे त्यांचा प्रश्न नाही सुटला तर गावकरी पण त्यांना सहकार्य करते ना. आम्ही गावकरी या नात्यानं त्यांचा उपजीविकेचा प्रश्न आहे, समजा ज्यावेळेस त्यांच्या मुलाचं शिक्षणासाठी शाळेत येण्यासाठी पाण्याच्या अडचणी, माणुसकी म्हणून आम्ही त्यांना सहकार्य करू शकतो. कारण या ठिकाणाहून जाण्या येण्यासाठी फक्त हाच रस्ता आहे आणि तुम्ही ज्या ठिकाणी उभा राहिलात ती कुंडलिका नदी पावसाळ्यात सारखी वाहत असते, अतिवृष्टी झाल्यावर तर कुणालाच जाता येता येत नाही. अशा प्रकारच्या सगळ्याच्या अडचणीत आणि ऊर्ध्व कुंडलिकाचं पाणी ज्यावेळेस जास्त होतं त्यावेळेसच इकडे खाल्ल्या तळ्यात सोडते, पण ज्यावेळेस कमी पडन आम्हाला पिण्यासाठी त्यावेळेस काही करा ते पाणी सोडितच नाहीत, कारण त्यांचं पाणी ते म्हणतात आम्ही आरक्षित केले. मग ज्या टायमाला जास्त होतं त्या टायमाला आरक्षित केलं तिकडे सोडा ना, तिकून काही योजना झाली तर तिकडे सोडा, नाही तर मग इथं पूल बांधून द्या. अशी ह्या लोकांची मागणी, ही रास्त मागणी आणि त्याला सगळ्याच गावकऱ्याचा हो मग ते तर म्हणतोच की आपण. आणि हे जर समजा पाण्याचा त्रास आणि जर समजा आपण इतक्या दिवस भारत स्वतंत्र झाला, पुरोगामी महाराष्ट्रात आपण राहतो, जातीवादाचं ह्याचा काही पुरोगाम म्हणल्यानंतर प्रश्न येत नाही, तर त्या लोकांना सुख सुविधा मिळावत अशी आमची सगळ्याची अपेक्षा आहे.
गेल्या देश स्वतंत्र झाल्यापासून या ठिकाणी पहाडी दहिफळ येथील धनगर वस्ती या नागरिकांना मुख्यांचा प्रश्न म्हणलं तर या ठिकाणी जी काय कुंडलिका नदी आहे, उपडी तलावाला या ठिकाणी इथून पाणी जातं, ऊर्ध्व कुंडलिकावरून या ठिकाणी ही नदी वाहते, तर जवळपास कुंडलिका नदीचं पाणी इथपर्यंत या वड्यापर्यंत इथं येतं आणि या नदीपर्यंत येतं पाणी इथं आणि नागरिकांना भरपूर अडचणी येतात.
मुख्य रस्ताच आहे नदी.
तर हा आपला ज्वलंत मुख्य प्रश्न आहे पुलाचा.
हो.
आपण अनेक दिवसापासून मागणी केली, यासह अनेक दुसऱ्या कुठल्या शासनाच्या योजनेपासून आपण प्रवृत्त आहात?
आता या धनगर वस्तीसाठी पिण्याचं पाणी नाही, ते विहिरीतून ह्याच्यातून कसरत करून पाणी काढावं लागतं त्यांना. दुसरी गोष्ट रस्ता नाही आणि तिसरी गोष्ट जी लाईट आहे ती लाईट ह्यांना मिळणं अत्यावश्यक आहे आणि त्या लाईटीपासून बी हे वंचित आहेत. म्हणजे सगळ्या एक वेळेस काय झालेलं बघा, या ठिकाणी धनगर वस्तीवर आमच्या शेजारी म्हणजे आमचे धनगर जरी असले तरी आमचे बंधूच आहेत ना ते गावातले असल्यामुळे, एक जणाचा पांडुरंग बाबूराव शिंपले यांचा साप चावून उपचाराअभावी जाण्या येण्यासाठी रस्ता नसल्यामुळं दळणवळणाची सोय नसल्यामुळं त्यांचा मृत्यू झालेला आहे. कशानं? साप चावल्यामुळे झालेला आहे. आणि नागनाथ विलास शिंपले हा पण एक मेंढ्या सांभाळणारा मुलगा होता आणि त्याला दोन मुली, तो पण तीन आहेत का, तीन मुली, तो पण त्याच्या उपचाराअभावी या ठिकाणी मरण पावला. म्हणजे अशी वस्तुस्थिती, दयनीय वस्तुस्थिती या धनगर वस्तीची. तर हे प्रशासन किंवा लोकप्रतिनिधी कुठल्याही पक्षाचे असोत, काय घेणं देणं, कुठल्याही पक्षाचे असोत, लोक मतदान ज्याला समजा करायचे त्यालाच करणार आहेत.
आपण या ठिकाणी आज लोकसभेची निवडणूक लागली आहे, आपण काही वृत्तपत्राच्या माध्यमातून बातम्या पण दिल्या की आमचा बहिष्कार आहे, त्यानंतर कुठल्या लोकप्रतिनिधी वगैरे या ठिकाणी संपर्क साधला का आपल्यासोबत?
नाही नाही नाही, फक्त एक वेळेस आपले रनिंग आमदार प्रकाशदादा सोळंके यांना गावाला भेट दिली आणि त्यांना तिथं गावात सांगितलं किंवा धनगर वस्तीच्या फक्त एक लाईटचा प्रश्न निकाली काढण्यात यायला लागलाय, तर तो प्रश्न म्हणजे त्याचा पाठपुरावा जर अजून झाला तर तो लवकर निकाली निघेल, नाही तर मग काय वंचित वंचित म्हणजे वंचित, वंचित म्हणजे आघाडी वंचित म्हणत नाही मी, शासनाच्या योजनेपासून वंचित राहिलो म्हणजे ही धनगर वस्ती, त्यांना त्या सुखसुविधा प्रामाणिकपणानं, ते बी एक माणसंच आहे, त्यांची पण प्रत्येकानं दया करावी अशी आम्ही प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांच्याकडं अपेक्षा ठेवतो. तरी लवकरात लवकर हा प्रश्न त्यांना मार्गी लावला तर आम्ही जो कोणी प्रश्न मार्गी लावीन त्याचं अभिनंदन करू.
या ठिकाणी किल्ले धारूर तालुक्यातील पहाडी दहिफळ अंतर्गत येणारी कुंडलिका नदी आणि या नदीच्या बाजूलाच या ठिकाणी धनगर वस्ती आहे. धनगर वस्ती भारताला स्वतंत्र मिळाल्यापासून या ठिकाणी या नदीला जे काही पूल आहे ते पुलाचं काम झालं नाही आणि नागरिकांना मोठा प्रश्न पावसाळ्यामध्ये उद्भवतो. या ठिकाणी कोणालाही जाणं येणं अवघड होतं. त्याचप्रमाणे लाईट नाही, लाईट नसल्यामुळे अनेकांचे या ठिकाणी मृत्यू झाले, मात्र प्रशासनाने याकडे कसलीही दखल घेतली नाही.
तर हा जो प्रश्न आहे पुलाचा आणि पाण्याचा, लाईटचा, तो लवकरात लवकर कुठल्याही लोकप्रतिनिधीनं भेट देऊन जर निकाली लावला तर आम्ही त्यांचं अभिनंदन करायला विसरणार नाहीत गावकरी नात्यानं आणि धनगर वस्तीत या नात्यानं. तर ज्या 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 सुविधा आता समजा आपण या महाराष्ट्रामध्ये पाहतो की शासनानं ज्यांना ज्यांना अडचणी येतात त्या अडचणी सोडवण्याचं काम केलं, पण ही अडचण आजपर्यंत आपण 21व्या शतकाकडे वाटचाल करतो तरी बी ही गंभीर बाब आहे. जे समजा या गोष्टीचे जिम्मेदार आहेत, जे अधिकारी वर्ग असतील, कुणी प्रतिनिधी लोकप्रतिनिधी असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, ह्यांना सहकार्य करावं, सगळ्याला जागृत करून तो प्रश्न मार्गी काढावा अशी आम्ही अपेक्षा ठेवतो सगळीकडे.
या ठिकाणी प्रशासनाकडे त्यांनी भरपूर वेळेस मागणी केली, मात्र आज लोकसभेची निवडणूक असून त्यांच्या अपेक्षा लोकप्रतिनिधीकडून आहेत, मात्र जे कोणी हा प्रश्न त्यांचा या ठिकाणी भेट देऊन निकाली लावेल त्यांच्या मागे एक मुखाने त्यांचं पाठिंबा राहील असे त्यांनी या ठिकाणी सांगितलंय. अनेक वेळा येथे अघटित घटना घडल्या. आता आपण या वस्तीवर आलो आहोत, येथील भरपूर नागरिक आहेत, 100पेक्षा 125पेक्षा अधिक या ठिकाणी मतदार आहेत आणि आज लोकसभेच्या निवडणुकीवर त्यांनी बहिष्कार असं जाहीर केलेलं आहे. आणि इथं आपण आहोत, येथील काही नागरिक आहेत. नाव सांगा आपलं.
सोमनाथ साहेबराव शिंपले, राहणार पाडी दहिफळ, शिंपले वस्ती.
किती वर्षाचा प्रश्न आहे आपला आणि आपण या ठिकाणी पाठपुरावा प्रशासनाकडे केला आहे, तर शासनाकडून, तहसीलदाराकडून आणि जिल्हाधिकाऱ्याकडून आपला काय सांगण्यात आलं?
आम्हाला नुसत्यात मतदानापुरते आले की मग 2 दिवसाला 4 दिवसाला चक्कर मारणार, आम्हाला सांगणार आमच्या निवडून द्या आम्हाला, मग आम्ही निवडून आलो तुमचे काम करू. आजपर्यंत कुठल्याही नेत्यानं निवडून आलं तरी काम केलेलं नाही, काही नाही. अडचणी आमच्या अशाच, पाण्याच्या वेळेस अडचणी होत्या भरपूर, मग कुणीच आले नाहीत अलीकडं.
मागील लोकप्रतिनिधी, कुठल्या लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी येऊन भेटी दिल्या आणि आज आपण या अगोदर किती लोकप्रतिनिधींना आपण भेटलात?
आम्ही बरेच जण गेलतो, तहसीलला दोनदा गेलतो, बीडला दोनदा गेलतो, परळीला गेलतो धनंजय मुंडे साहेबाकडं. पुन्हा
काय सांगण्यात आलं त्यांच्याकडून?
त्यांना काय लेटर घेतले नसते, काय सांगण्यात आलं नाही, काय नाही त्यांच्याकडून.
कामं झाले नाहीत,
काहीच कामं केली नाहीत.
आज जर आपल्या या ठिकाणी जर कोणी जर भेटी दिल्या नाही किंवा मतदानाच्या या दोन अवघ्या 3 ते 4 दिवसावर मतदान येऊन ठेपलेलं आहे आणि जर कोणी भेटी दिली नाही तर आपला जो निर्णय आहे बहिष्काराचा तो कायम राहील का?
कायम राहिला राहील.
या ठिकाणी महिला भगिनी आहेत आपल्यासोबत. नाव सांगा.
माझं धुरपती साहेबराव, साहेबराव धुरपती साहेबराव शिंपले.
हा जो आपला प्रश्न आहे गेल्या किती वर्षापूर्वीचा आहे?
लय लय दिवस झालं.
ज्यावेळेस या ठिकाणी पावसाळ्यामध्ये या नदीला पाणी येतं, कुंडलिका नदीला पाणी येतं, तर काय अडचण येतात आपल्याला?
कुंडलिका नदीला पाणी येतंय पण आम्हाला कुणीच काही त्याचं सहकार्य करत नाही. आमच्या इथे लहान लहान लेकरं आहेत, आम्हाला शाळा नाही, आम्हाला घर पण नाहीत राहिला आणि पाण्याचा ह्याचा शाळेचा मोठा प्रॉब्लेम आहे.
या ठिकाणी आपण जे काही विद्यार्थी आहेत लहान लहान, यांना शाळेसाठी कशा पद्धतीने पावसाळ्यात जो काही जे पाणी येतं कशा पद्धतीने जावं लागतं त्यांना शाळेमध्ये?
शाळेतच जात नाही ते, इथंच येतं, जायलाच येत नाही या.
जायच येत नाही शाळेत.
अंगणवाडी नाही, काहीच नाही या.
जायलाच येत नाही.
कधी जर महिलांचा डिलिव्हरीचा प्रश्न असेल की इतर दुखणं बाणं वयस्कर मुलांना महिलांचं, तर कशा पद्धतीने काय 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 करावं लागतं त्यावेळेस?
जायला येत नाही. पाऊस आला तर आम्हाला इकडे चिंचवणून चलत जायला लागतंय आणि मी स्वतः गेलेले या माझ्या एका मुलीच्या टायमाला चलत. इतके आमचे प्रॉब्लेम आहेत, कोणी सॉल्व्ह करत नाही ते.
हे मूल झालं तेव्हा तर इथून ह्याला गेले बळद पाहुणे नाही नेले तरी आम्हाला बळद पुरी लावावं लागतात आणि त्यांचे बाळातपण करून घ्यावं लागते. इथून सोमवारी वाट लावली, मंगळवारी बाळातीन झाली तर आम्हाला इथं फोन आला की तिचं दुखायला आम्ही माजलगावला नेलं तर आमच्या त्यानी नाहीच जाणं झालं ह्या नदीच्या ह्यानी. आणि आम्हाला तीन तीन रोज पिठं नसते तर कुठं चिंचोला जावं लागतं, कुठं मोरवडला दळायला जावं लागतं. इतकी आम्हाला अडचण येतं गावात जायला, तरी कुणी त्याचं हेच करीत नाही.
मगाशी या ठिकाणी आम्हाला काही नागरिकांनी सांगितलं की या ठिकाणी काही नागरिकांना आपला जीव गमावा लागला लाईट नसल्यामुळे.
हो. हो.
तर काय प्रश्न उद्भवतो, काय झालं, काय झालं, काय घटना घडली होती?
ते पान लागलं होतं ह्यांच्या मालकाला. हे काय ह्या इथंच आहेत बघा, ऐका त्यांचं.
लहान लहान लेकर होते, कुणी सही कारवाई केलं नाही. इथं आमच्या मालकाला पान लागलं. आम्ही इकडे राहतात, नदीच्या अलीकड पाणी होतं, कुणी गावातलं सध्या आम्हाला मानता दिली नाही. आमच्यापाशी काही सुद्धा नाही.
म्हणजे पाणी नदीला आल्यामुळे आपल्याला रुग्णालयात पण नेता आलं नाही.
जाता आलं नाही आम्हाला. माणूस धरणीला पडला तरी कुणी सही कारवाई केलं नाही. पुन्हा माणसाची काही फाईल बनविलं ते महागारी लावली. लहान लहान लेकर होते, काही सही कारवाई केलं नाही.
या ठिकाणी आपण पाहतो की आपल्या माता भगिनींनी सांगितलं की या ठिकाणी अनेक वर्षापासून जसा देश स्वतंत्र झाला तेव्हापासून या वस्तीवर कसल्याही प्रकारे सुविधा नाहीत. लाईट नसल्यामुळे येथील नागरिकांना आपला जीव गमावा लागला आणि या ठिकाणी नदीला पाणी असल्यामुळे रुग्णालयात नेता आलं नाही आणि याच ठिकाणी त्यांचा जीव गेला. येथील अजून काही तरुण बांधव आहेत, नागरिक आहेत. बाबा, या ठिकाणी जे काही नदीला पाणी येतं, आज आपला भरपूर अडचणी आहेत आपल्याला, या ठिकाणी लाईट नाही, ज्या अडचणी आहेत किती वर्षापासून आहेत?
इथं आम्ही राहतोच अशा अडचणीत आम्हाला इथं जवळजवळ 25 वर्ष होऊन गेलं, 25च्या पुढे झालेली तू.
किती वर्ष झालं? 25 वर्षापासून किती या ठिकाणी लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार कुणी भेटी दिल्या?
कोणी भेटणार नाही आम्हाला. ती भेटी दिली नाही तर इकडे आलंय नाही कोणी, काय नाही. आमची काय अवस्था आहे ती आमची आम्हालाच माहिती, बाकी दुसऱ्याला काही माहित नाही. आणि लोक कोणी येत बी नाहीत आणि सांगतात आम्हाला तुम्ही या मतदानाला असं करा तसं करा, हो हो म्हणतात आणि बस तिकडेच बाजूला राहते आमच्या.
ज्या वेळेस या ठिकाणी निवडणुका येतात त्यावेळेस येतात का मतदान मागायला?
येतेच ना तसे मत मागा येते. आम्ही मागितलेले काही वस्तू म्हणलं का नाही द्या आम्हाला, तर ते आम्हाला हो होच करणार आणि पुन्हा काहीच येणार नाही.
फक्त आश्वासन आपल्याला दिले जातात.
हो.
नंतर पूर्ण केले जात नाहीत.
नाही देत. मग ते तसे आमच्यात काय फजिती आहेत आमची आम्हालाच माहिती. शाळा नाही आमच्याकडं, लाईट नाही आमच्याकडं, कुठलं कोणचंच व्यवस्था नाही इथं. तर असे ह्याच्यामुळे आम्ही आपला आपदा आपदानच राहतो. पावसाळ्याने पाणी जर आलं तर इकडे चिचोरला जायचं, मोरडाला जायचं, दळून आणायचं. मग ते कसं खायचं आपलं कसं तरी. एकानं आणलं तर दुसऱ्याला म्हणायचं आणलंय मी ह्याचा ऊस. पण आता अशा भानगडी झाली, काय करता येईल?
एका साईडला सांगितलं जातं की नरेंद्रभाई मोदी कोण पंतप्रधान आपल्या देशाचे, आजचे आजचे दिन आले म्हणून. तर आपण पाहू शकता की किल्ले धारूर तालुक्यातील पहाडी दहिफळ अंतर्गत येणारी या ठिकाणी धनगर वस्ती आहे. या धनगर वस्तीला देशाला स्वतंत्र मिळाल्यापासून कसल्याही प्रकारे शासनाच्या योजना कुठल्याही या ठिकाणी राबवण्यात आल्या नाहीत. या ठिकाणी माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाशदादा सोळंके असतील, त्याचबरोबर बीड जिल्ह्याच्या खासदार प्रीतमताई मुंडे असतील किंवा लोकप्रतिनिधी रमेशराव आडसकर आहेत, मोहन जगताप आहेत. ज्यावेळेस या ठिकाणी पाण्यामध्ये आंदोलन करण्यात आलं त्यावेळी रमेश आडसकर यांनी या ठिकाणी भेट दिली होती. मात्र नंतर त्यांनी काही प्रमाणात आर्थिक मदत केल्याचं काही नागरिक सांगतात. मात्र अन्नाचे पाकिट फक्त या ठिकाणी त्यांच्याकडून देण्यात आल्यानंतर या ठिकाणी त्यांनी काही भेट दिली नाही. त्याचप्रमाणे आज लोकसभेची निवडणूक अंतिम टप्प्यात आहे आणि पुढील 4 दिवसामध्ये मतदान होणार आहे आणि या ठिकाणी 125 मतदान आहे असं या वस्तीवर समजतं. त्याचप्रमाणे गावातील भरपूर नागरिकांचा यांना पाठिंबा आहे. येथील सर्व नागरिकांनी या मतदानावर बहिष्कार टाकण्यात आला आहे. येथील नागरिक सांगतात की जर आम्हाला या ठिकाणी कुठल्या लोकप्रतिनिधी येऊन लेखी आश्वासन दिलं किंवा आमच्या मागण्या पूर्ण केल्या तर आम्ही तो बहिष्कार मागे घेऊन मतदान करू आणि एकजुटीने मतदान करू. मात्र या ठिकाणी कुठलेही लोकप्रतिनिधी अद्यापही या ठिकाणी कोणी भेट देण्यासाठी आले नाहीत. मनोज खिंडरेसोबत गोवर्धन बडे, SP live Marathi, Kille Dharur, Beed.